राजे छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार, राष्ट्रनिर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता भीमाई, माता जिजाई यांना त्रिवार वंदन. आजच्या कार्यकर्ता मेळाव्याला उपस्थित असलेले या बदलापूरचे शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे, उपस्थित त्या कुळगाव बदलापूरच्या माझ्या नगराध्यक्षा माझी वहिनी विजया राऊत, या कुळगाव बदलापूरच्या नगरसेविका शीतलताई राऊत आणि आत्ताच या नगराध्यक्षासाठी उभ्या असलेल्या नगराध्यक्षासाठी आमच्या विनाताई म्हात्रे, या ठाणे जिल्हा ग्रामीणचे आता नवनिर्वाचित अध्यक्ष झालेले आमचे रोहन पाटील, युवा नेतृत्व आकाश राऊत, कृपाशंकर सिंग, सर्वच या परिसरामध्ये आमचे खांद्याला खांदा लावून आणि या परिसरामध्ये प्रत्येक बिल्डिंगमध्ये जाऊन आमची ओळख दाखवणारे माझे परममित्र निलेश कदम, शिरगावमधले खास करून ओळख देतो शिरगावमधले देवेंद्र मालुसरे आणि समस्त आमचा मित्रपरिवार या शिवसेनेच्या धावपळीत नेहमीच अग्रेसर असणारे आमचे अनंत जवळकर, उत्तर भारतीय शहर प्रमुख शैलधर प्रजापती आणि सर्व बंधू आणि भगिनींनो, प्रत्येक टायमाला मला टायमिंग शॉर्टच भेटतो, असू द्या. सर्वच आज या ठिकाणी सर्व उपस्थित असलेल्या तुमचे सर्वप्रथम धन्यवाद. बघा कसा कार्यकर्ता कसा असतो तर त्या अरुण मोरे सारखा असतो. त्याचा एकच लक्ष आहे का प्रत्येक पाठचा माणूस किंवा साईडचा माणूस उठून जातो का, एवढ्या बारकाईने जो लक्ष ठेवतो ना तोच खरा जनसेवक असतो. त्याची जसं मीटिंग चालू होते तशी धावपळ चालू होते. एक वक्ता आला, दोन वक्ते आले, तीन वक्ते आले, माझे वामनदादा अजून कसे नाही आले. तर वामनदादावर खास करत त्याचा खूप प्रेम आहे. वामनदादा आले ना तेव्हा तो एकदम चेहरा त्याचा खुलला. हे शिवसेनेचं नातं आहे. वामनदादाच्या बरोबर आमचं जे म्हात्रे कुटुंब असेल, राऊत कुटुंब असेल का मोरे कुटुंब असेल, हे एक जिव्हाळ्याचं नातं आहे. आमच्या दादांनी 25 वर्षापासून हे नातं जपलेलं आहे. आणि आमचे जे वहिनी साहेब आहेत आज या वॉर्डमध्ये ते निवडणूक लढवतात. खऱ्या अर्थाने ह्या दादांच्या नंतर आज आज राऊत परिवार दुःखी आहे. 10 वर्ष आमच्या संघर्षाच्या लढाईला झाले. आम्ही ती लढाई कोर्टातून जिंकलो सुद्धा, पण आमची वहिनी खऱ्या समाजसेवा घेऊन वसा घेऊन ती पुढे चाललेली आहे. त्यांच्या चेहऱ्याकडं आणि माझा पुतण्या आकाश राऊत यांच्यामध्ये मी माझ्या दादाला बघत असतो. आमचे 200 माणसांचा कुटुंब असतो, पण आम्ही नेहमी त्यांच्या चेहऱ्याकडे बघतो. आम्हाला आमचे दादा दिसतात आणि आम्ही पुढे वाटचाल करत असतो. कारण आज आमच्या दादाने आम्हाला शिकवून दिले तर समाजकारण करायचं आहे.
म्हणून आज आमची वहिनी इथं उभी आहे. खरंच आमचं खूप भाग्य आहे का एवढ्या सुद्धा दुःखामध्ये ती बिचारी आज समाजकार्याचा वसा घेऊन पुढे चालले. आणि मी दादांना एक आजच या वडाई गार्डनमध्ये दादांना पण सांगतो का आपल्याला पुढच्या काळामध्ये किंवा तुमच्या मनात असल्याने आपल्याला आकाशला नगरसेवक जरूर बनवायचं आहे. अहो मोरे, मागच्या टायमाला दरवर्षी मी इथे येतो, दर टायमाला येतो, प्रत्येक कार्यक्रम असतो, 14 एप्रिल असेल, 26 जानेवारी असेल, 15 ऑगस्ट असतो, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असेल, आपण प्रत्येक वेळा येतो तेव्हा मला भारतीय बौद्ध महासभेची सर्व टीम भेटते आणि ती प्रत्येक वेळा मला सांगत असते का आम्हाला वर्षावासाठी जागा पाहिजे. नंतर जे दादांची चर्चा केली तर त्यांनी सांगितलं ते मीनाताई ठाकरे आपलं बाबासाहेब आंबेडकर नाही नाही धर्मवीर आनंद दिघे जे स्मारक आहे त्याच्या वरचा जो वरती जो भाग आहे तो वर्षावासाठी त्यांनी सांगितलेला आहे का तो त्या दिला जाईल. म्हणजे आपला जोपर्यंत चांगला कुठे होत नाही, म्हणजे बाबासाहेब स्मारक होत नाही किंवा बाबासाहेब असा एक सभागृह होत नाही तोपर्यंत वर्षावास तिथं त्यांनी घ्यायला सांगितलेलं आहे. म्हणजे वामनदाशी चर्चा केलेली आहे. त्यांची एकच खंत आहे प्रत्येक वेळेला का आमची कदम मावशी नाहीये, आमच्या त्या शिंदेताई नाहीये, तर माझी बहीण आहे इथं. बहिणीने मला त्यांच्या नजरेतून समजतो का वर्षावासाठी इतक्या मोठ्या प्रमाणात हा बुद्धिस्ट समाज आहे, त्यांना वर्षावासाठी जागा नाही. पण नक्कीच मी आणि आवनी शब्द देत होतो नवरात्रामध्ये तर तुम्हाला वर्षावासाठी नक्कीच जागा केली, सर्वांचा विचार केला जाईल. इथं पाण्याचे प्रश्न असू दे का रस्त्याचा प्रश्न असू दे, मला वाटतं का या 18 नंबर जो वार्ड आहे दादा तो डांबरमुक्त झालेला आहे. आणि मला मागच्या टायमाला मी 5 वर्षापूर्वी ज्या टायमाला मला निलेश कदम शेट्टी त्यांनी त्या इंद्रायणी पार्कमध्ये नेलते, पाण्याचा खूप मोठा प्रश्न होता. मी स्वखर्चाने आंब्याच्या झाडापासून ते इंद्रायणीपर्यंत पाण्याची स्वखर्चाने लाईन टाकली आणि इंद्रायणीचा प्रश्न सुटलेला आहे. तोरगावकर इथं असतीलच साक्षीला म्हणून, म्हणजे प्रत्येक ठिकाणी हा ते बसलेत लाटला, म्हणजे प्रत्येक ठिकाणी आम्ही सामाजिक काम करत असतो, कारण काय ह्या संपूर्ण भागाचा विकास झाला पाहिजे. अहो मोरे नगरसेवक होते, त्याच्यानंतर आमची वीणावणी नगरसेवक होते, आता पुन्हा अहो मोरे नगरसेवक असेल आणि आमची त्याच्या जोडीला माझी वहिनी नगरसेवक असेल. तुम्हा सर्वांना खरं सांगतो खूप मोठ्या संख्येत तुम्ही आज इथं उपस्थित झाले. नगराध्यक्षासाठी आपली वीणावणी उमेदवार म्हणून आहेत. तुम्ही येत्या 2 तारखेला शिवसेना समोरचं बटन दाबून, शिवसेना समोरचं धनुष्यबाणाचं बटन दाबून या तिघांना तुम्ही प्रचंड मताने विजय कराल ही तुमच्याकडे अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
18च्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी उपस्थित असलेले शिवसेनेचे शहर प्रमुख वामनदादा, माजी नगराध्यक्षा विजयाताई, प्रवीण भाऊ राऊत आणि काकू ते तर बोलतो आता, शीतलताई राऊत आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आमच्या वीणा काकू, वीणाताई म्हात्रे. आज खरंच मोहन काकांची आठवण येते आणि मोहन काकांची काकू केलेली ही तुम्ही पुण्याई आहे की तुमच्या विरोधात उमेदवार सापडत नाहीये. ही खरंच मोहन काकांची पुण्याई आहे म्हणून तुमच्या समोर उमेदवार नाहीये. आमचा आऊ दादा बिचारा थोडा पैशांनी कमी गरीब आहे, समोर त्याच्या थोडा पैशावाला उमेदवार आलेला आहे. पण आऊ दादा, तू घाबरू नको. मला माहिती आहे तू 10 वर्ष नगरसेवक नव्हता, पण नगरसेवकापेक्षा कमी तू कुठे पडला नाहीये. कंटिन्यू फील्डवरती तू काम करत होता. इथे कोविडच्या टायमाला तो स्वतः येऊन वामनदादांच्या फार्म हाऊसला आर्सेनिक अल्बमच्या ज्या बाटल्या होत्या त्याच्यामध्ये तो ड्रॉप टाकून भरायचा आणि वॉर्डामध्ये वाटायचा, स्वतः फवारणी करायचा. वीणा काकू इथे नगरसेवक होत्या, पण इकडे भरपूर काम वीणा काकूंच्या माध्यमातून तोच करत होता, तोच फिरत होता नगरसेवक म्हणून. म्हणून आऊ दादा, तू घाबरू नको, तुझ्या मागे वामनदादा आहे, प्रवीण भाऊ आहे आणि या दोघं ज्या यांच्या मागे असतात त्यांची हार कधी होणार नाही, एवढं मला माहिती आहे. समोरची माणसं तुम्हाला पैशांचं आमिष देतील, पण लक्षात ठेवा, हे पैसे तुम्ही एक हॉटेलला गेले तर तेवढा बिल होतो, म्हणून त्या पैशांना कुठेच भुलू नका. हा आऊ दादा रात्री अपरात्री 24 तास अवेलेबल असताना कार्यकर्ता आहे, हा तुमच्यासाठी नेहमी धावून येईल. आणि राऊत कुटुंबियांबद्दल तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, नेहमी त्यांचा तो वाडा म्हणजे त्यांचा ऑफिस आहे तो नेहमी खुला असतो, तिथे जे जे जातात कधी खाली हात येत नाही. म्हणून दोन्ही स्ट्रॉंग उमेदवार आपल्याला भेटलेले आहेत, त्यांना भरघोस मतांनी विजय करा हीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे जनक महात्मा फुले यांना वंदन करून व्यासपीठावर बसलेले शिवसेना शहर प्रमुख, बदलापूरचे कुटुंब प्रमुख वामनदादा म्हात्रे, तसेच या बहुजनांच्या गळ्यातला ताईत माझे काका प्रवीण भाऊ राऊत, तसेच माजी नगराध्यक्षा आमच्या मातोश्री विजयाताई राऊत, तसाच माझा मित्र रोहनदादा पाटील, आमच्या काकी शीतलताई राऊत आणि एक आमच्या वीणा काकी नगराध्यक्ष उमेदवारासाठी इच्छुक आहेत त्या आमच्या वीणा काकी म्हात्रे, आणि एक साधा भोळा नेतृत्व ज्याचं मी नेहमी कौतुक करेल तसा आमच्या वडिलांचं मित्र आऊदादा मोरे. खरोखर आज प्रभाग क्रमांक 18 मध्ये एवढा जनसमुख्य निवड उभा राहिलेला आहे आमच्या आऊदादा आणि माझ्या मातोश्री विजयाताई राऊत. खरोखर या प्रभागासाठी आऊदादा सातत्याने कामं करत असतो. आमचे काका जरी असतील प्रवीण भाऊ राऊत हेही सुद्धा काम करत असतात. खरोखर या आज कामाची ही पोचपावती आहे. कुठेही विरोधकांना न घाबरता इलेक्शन आपण चांगल्या पद्धतीने लढत आहोत. कारण का या प्रभागामध्ये जी जी कामं होती, पाण्याची समस्या असेल का रस्त्याची कुठलीही समस्या असेल, ही आऊदादाच्या माध्यमातून झालेली आहे आणि त्याचा पूर्ण श्रेय हे आमचे काका वामनदादा म्हात्रे यांना देण्यात येईल.
कारण याच्या पहिले इथले नगरसेवक आमच्या वीणा काकी होत्या. खरोखर या वार्डाचा सर्वांगीण चांगला विकास झालेला आहे. आज कार्यकर्ता मेळाव्यासाठी एक गोष्ट सांगतो, कार्यकर्त्याला एकच गोष्ट असते की कुठल्या तरी माझ्या कार्यकर्त्याचा एकच अपेक्षा असते की माझ्या वार्डातील कुठल्या तरी मुलाचं एक कॉलेजमध्ये ऍडमिशन झालं पाहिजे, स्कूलमध्ये ऍडमिशन झालं पाहिजे किंवा कुठेतरी पोलीस स्टेशनला कार्यकर्त्याला गरज असते. 5 वर्ष जो कार्यकर्ता तुमच्या मागे फिरत असतो तो फक्त एकच मदतीचा हात मागत असतो की माझ्या नेत्याने माझ्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, तर नेता त्याच्यासाठी उभा राहिला पाहिजे. खरोखर कार्यकर्त्याची हीच अपेक्षा असते, पण कार्यकर्त्याची कुठेही अपेक्षा आम्ही दुर्बळ करणार नाही, कारण प्रवीण भाऊ राऊत असतील, आऊदादा मोरे असतील आणि वामनदादा म्हात्रे असतील, हे कधी पण कार्यकर्त्याच्या पाठी सक्षम उभे असतात. खरोखर आऊदादा, येत्या निवडणुकीत 100% तुझा विजय हा निश्चितच आहे. आमच्या मातोश्री जरी असतील त्यांचाही विजय निश्चित आहे. येत्या 2 तारखेला आपल्या या दोन्ही उमेदवारांना आपल्याला नगरपालिकेमध्ये पाठवायचं आहे. शिवसेना चिन्हाच्या समोर बटन दाबून यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे. कारण का आपल्या वार्डाचा अजून विकास कसा होईल याच्यासाठी या शिवसेना उमेदवारांनी दोन्ही उमेदवारी इच्छुक आहेत आणि यांना प्रचंड बहुमताने विजय करा एवढंच बोलतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.